हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन आज रेसिपी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं, माझ्या गोड ताईंचं व मैत्रिणीचं मनापासून स्वागत आहे. ताईंनो, तर काल बुधवार होता. बुधवारी सुकट घालून कांद्याची भाजी केली होती सुकट घालून. तर ती रेसिपी आज तुमच्यासोबत शूट करत आहे. ह्याच्या अगोदरही मी रेसिपी टाकली होती, पण त्याला खूप दिवस झाले होते, म्हणून मी आता म्हटलं चला आज परत एकदा ही रेसिपी शूट करूया. आणि ही कांद्याची पात बघा कापून घेतली, चांगली धुवून घेतली स्वच्छ पाण्याने आणि सुकट ही साफ करून घेतली. मी चाळणीमध्ये टाकून साफ करून घेते. मग ते सगळं बारीक वगैरे सगळं जास्त ना कचरा तो निघून जातो. आणि मग छान अशी बारीक लाल भाजून घेतली आणि भाजी वगैरे धुवून घेतली. तर फोडणीला बघा लसूण चेचून घेतलेला आहे, लसूण, हिरव्या मिरच्या आणि मस्त असं टॅमॅटो मीठ घालून फोडणी करून घ्यायची आणि नंतर भाजी घालायची त्याच्यामध्ये धुवून घेतलेली. आणि नंतर मग भाजी वगैरे भाजी झाली होती, आपल्याला जेव्हा गॅस बंद करायचा असतो त्यावेळेस आहे ना आपण त्याच्यामध्ये भाजलेली सुकट घालायची. तर सुकट एवढी जास्त नाही घालायची, तिथं मी तुम्हाला भाजताच तेवढं दाखवले, पण मी तेवढं नाही घातली. तर मी त्याचे दोन भाग केले, म्हणजेच एक मी सुकी सुकट बनवली होती, त्यात अर्धी एक दोन भाग करून आणि अर्धी ह्याच्यामध्ये टाकली. तर जास्त सुकट नका घालू, जर तुम्हाला जास्तच आवडत असेल ते बघू शकता मी एवढी सुकट घातली, तर जास्त पण घालू शकता, पण कांद्याच्या भाजीमध्ये थोडीशी कमी सुकटच छान लागते. बघू शकता मस्त अशी आपली कांद्याची भाजी झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन आणि छान छान असे रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.